असं हे कांदा खोबऱ्याचं टिकाऊ वाटण तुम्ही एकदा जर बनवून ठेवलं की अगदी 20 ते 25 दिवस महिनाभर स्टोअर करून वापरू शकता. पावसाळा येणार आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा पटकन खराब होतं. तर आज मी तुमच्यासाठी अशा काही टिप्स शेअर करणार आहे. त्या टिप्स वापरून अगदी पावसाळ्याच्या दिवसात 20 ते 25 दिवस हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये न खराब होता स्टोअर करून ठेवू शकता आणि अगदी आयत्या वेळेस, घाईच्या वेळेस रस्सा भाज्या, सुक्या भाज्या, व्हेज नॉनव्हेज तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदा खोबऱ्याचं वाटण बनवण्यासाठी लागणारे सगळी जिन्नस अशी ताटावर काढून घेतलीत म्हणजे आयत्या वेळेस आपलं चुकामुक होणार नाही आणि परफेक्ट तुम्हाला हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करता येईल. सगळ्यात पहिल्यांदा हे सगळी जिन्नस खरपूस आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे आपण इथे इंदोरी धने घेतलेले आहेत. बाकीच्या धन्यांच्या तुलनेत इंदोरी धने चवीला छान लागतात आणि बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. ज्या चमचाने 2 चमचे धने मोजून घेतलेले आहेत ना, अगदी त्याच चमचाने 1 चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. 2 चमचे धने तर 1 चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे आणि सारख्याच चमचाने 2 चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस कोणत्याही घरातल्या चमचाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला मोठ्या आचेवर 2 मिनिटं थोड्याशा खरपूस रंगावर आपण हे भाजून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर गॅस अगदी कमी केलेला आहे आणि मध्यम आचेवर एक 2 मिनिटं म्हणजे साधारणतः 3 ते 4 मिनिटं खरपूस ही तिन्ही जिन्नस आपण भाजून घेतलेले आहे. मस्त भाजून झालेली आहे, छान तडतडायला सुरुवात झालेली आहे. मस्त सुगंध यायला सुरुवात झाला की सेपरेट ताटावर आपण हे काढून घेणार आहोत. आणि असं हे ताटावर काढून घेतल्यानंतर थोडंसं पसरून पंख्याखाली आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता सारख्याच कढईला पुन्हा गरम करून घेतलेला आहे. फक्त चमचाभर यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ आपण चिरून घेतलेले आहे. कांदे शक्यतो उभे पातळ चिरून घ्या म्हणजे भाजायला अगदी पटकन भाजता येईल. मोठ्या आचेवर साधारणतः रंग बदलेपर्यंत थोडेसे कुरकुरीत किंवा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण कांदा छान परतून घेणार आहोत. खूप जास्त कांद्याचा रंग बदलायचा नाही, त्याने तुमचं वाटण कडवट होऊ शकतं आणि भाजीला चवही थोडीशी कडवट येऊ शकते. तर असा हा संपूर्ण कांदा नरम झालेला आहे. हलकासा कुरकुरीत किंवा हलकासा चॉकलेटी रंगावर झाला की मध्ये अशी कढईच्या जागा करायची आहे आणि इथे आपण साधारणतः 4 ते 5 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. मध्यभागी घेतलेलं आहे. थोडंसं खोबरं वर खाली करून घेतलं की कांद्यामध्येच एकजीव करत आता हे खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर कांदा आणि खोबरं तुम्ही वेगवेगळं भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा असं हे एकदम भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण कांदा गरम असतो आणि त्या गरम वाफेवरच खोबरंसुद्धा मस्त खरपूस भाजलं जातं.
असं हे छान भाजलं की गॅस बंद करून हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसरीकडे इथे आपण एक स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सुरुवातीला भाजलेले तिन्ही जिन्नस चांगले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि अगदी बारीक पावडर याची आपण करून घेतलेली आहे. सुरुवातीलाच पावडर करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे छान हे वाटलं जातं. आता यामध्ये देठांसहित मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, छोटे छोटे करून घ्यायचं आहे. 2 चमचे आपण इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही घरातला कोणताही साठवणीचं तिखट घातलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, कारण मिठामुळे तुमच्या वाटणाला टिकायला मदत होते, हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. सोबतच आता ही सगळी जिन्नस अजिबात पाण्याचा कुठे उपयोग न करता जाडसर आपण फिरवून घेतलेला आहे. लक्षात असू द्या, जर तुमच्या मिक्सरला बारीक होत नसेल तर थोडंसं तेल घाला, पण अजिबात इथे पाण्याचा उपयोग करायचा नाही. असं थोडंसं मोठं मोठं करून घेतलं. भाजलेला कांदा खोबरं थोडंसं थंड झालेलं आहे आणि हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपण पाणी न घालता चालू बंद चालू बंद करत मिक्सरला छान हे फिरवून घेणार आहोत. थोडंसं मोठं मोठं राहिलं तरीसुद्धा चालू शकेल, मात्र यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही. जर गरजच वाटली तर थोडंसं तेल तुम्ही यामध्ये घालू शकता आणि असं हे या छान गोळी वाटणाप्रमाणे याचं वाटण तयार झालं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये यामध्ये तुम्ही जर पाणी घालून हे वाटण तयार केलं की हे पटकन आंबतं, आंबट होतं किंवा याला बुरशी लागते, खराब होतं. मग असं हे पाणी न घालता तुम्ही जर हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार केलं, एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये जिथे बर्फ साठवतो म्हणजे फ्रीजरमध्ये तुम्हाला हा वाटणाचा डबा ठेवायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला हे वापरायचं आहे फक्त 10 मिनटं बाहेर काढून थोडंसं रूम टेम्परेचर करून नंतर तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेजला तुम्हाला हव्या त्या पदार्थाला तुम्ही वापरू शकता. रस्सा भाज्या असतील, सुक्या भाज्या असतील, त्याला थोडंसं वाटण जरी घातलं तरी भाज्यांची चव अगदी छान येते. शिवाय पावसाळ्याच्या दिवसातसुद्धा हे वाटण अजिबात फ्रीजमध्ये खराब होणार नाही. असं हे वाटण तुम्ही नक्की करून पहा. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये असेल हे वाटण वापरायचं कसं, हे वाटण वापरून कोणकोणत्या भाज्या, रस्सा भाज्या, व्हेज नॉनव्हेज तयार करता येईल. तर हा व्हिडिओमध्ये मी संपूर्ण दाखवणार नाही, थोडा व्हिडिओ मोठा होईल म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये हे वाटण वापरायचं कसं, यापासून काय काय तयार करू शकता ते सगळं दाखवलेलं आहे, म्हणून पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की पहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.